नमस्कार मित्रांनो, एक गरीब प्लायबोर्डवर काम करणारा, शिक्षण फक्त पाचवीपर्यंत, दररोज दारिद्र्याशी झगडणारा एक सामान्य तरुण आणि एका रात्री त्याचं नशीबच बदललं. होय, उत्तर प्रदेशातील कौशांबी जिल्ह्यातील मंगल सरोज ड्रीम इलेव्हनवर फक्त ₹39 गुंतवले आणि सकाळी उठल्यावर त्याच्या मोबाईलवर आलेला मेसेज पाहून 4 कोटी रुपये जिंकलात. ही खरी घटना आहे. आज आपण पाहणार आहोत या अविश्वसनीय घटनेमागचं सत्य, कुटुंबाची कहाणी, ड्रीम इलेव्हनचे डिटेल्स आणि या संपूर्ण प्रकाराचा सामाजिक परिणाम. मंगल सरोज एक प्लायबोर्डवर काम करणारा युवक. त्याचे वडील सुखलाल सरोज त्यांच्या दुसऱ्यांच्या शेतात राबणारे. कुटुंब सहा मुले, दोन मुली, गरिबीत जगणारी. शिक्षण केवळ पाचवीपर्यंत. 2014मध्ये लग्न. आज तीन मुलांचा बाप आहे. रोजंदारी मजुरी करत महिन्याला फक्त 8-10 हजार मिळणारा हा सरोज. 29 एप्रिल 2025, IPLचा सामना, पंजाब किंग विरुद्ध चेन्नई सुपर किंग. मंगल कामावरून घरी परततो थकलेला. Dream11 ॲप उघडतो. मित्रांनी सांगितलेलं, ट्राय कर ना, ₹39 आहेत ना. मंगलने एका संघावर 39ची बेट लावली. सकाळी उठल्यावर त्याच्या मोबाईलमध्ये message, "Congratulation, you have won 4 crore in Dream11 mega contest." मंगलचा विश्वासही बसला नाही. त्याने मित्राला दाखवले. ड्रीम इलेव्हनकडून त्याला कॉलही आला. बँकेची KYCची प्रोसेस सुरू झाली. 4 कोटीचं सत्य हळूहळू समोर आलं. गावात आनंदाची लाट उसळली. लोक फटाके फोडू लागले, पेढे वाटले. आता आपला मंगल मोठा माणूस झालाय. वडील सुखलाल सरोज डोळ्यात अश्रू आले आणि म्हणाले, जगण्याची नवी उमेद मिळाली. मंगलची पत्नी आता त्यांच्या मुलांना शिकवणार आणि मोठं करणार. Dream11 एक फॅन्टसी ॲप आहे. तुम्ही तुमच्या क्रिकेट टीम तयार करू शकता. रिअल मॅचच्या स्कोअर तुमच्या संघाची पॉईंट्स मिळतात. टॉप स्कोअरला पैसे लाखो मिळतात. पण हे संपूर्णपणे गॅम्बलिंग नाही, हा गेम ऑफ स्किल आहे, असं कोर्टाने जाहीर केलं आहे. म्हणूनच Dream11 हे कायदेशीर लीगल आहे. मात्र लक्षात ठेवा, ड्रीम इलेव्हनमध्ये हजारो लोक पैसे लावतात. सगळे जिंकत नाहीत. काही लोक आपले पैसे गमावतात. हे ॲडिक्टिव्ह होऊ शकते. त्यामुळे मर्यादा ठेवा, जाणीव ठेवा, हे आवश्यक आहे. सरकारने फॅन्टसी ॲपसाठी काही राज्यात बंदीसुद्धा घातली आहे. उत्तर प्रदेशात मात्र अजूनही हे चालू आहे. मंगल सरोजने 4 कोटी जिंकल्यावर लगेच पैसे हातात आले नाही. पहिली गोष्ट, त्याला KYC करावं लागली. दुसरी गोष्ट, तो सरकारचा TDS tax म्हणजेच 30% हे सरकारने घेतलं. म्हणजेच सुमारे जवळजवळ 1 कोटी 20 लाख रुपये हे सरकारने घेतले. तरीही मंगलच्या हातामध्ये 2 कोटी 80 लाख आले. मंगलचं नशीब तेजस्वी होतं. पण अनेक जण अजूनही ड्रीम इलेव्हनवर हजार रुपये गमावतात. गावात काही लोक म्हणतात, याला देवाची कृपा मिळाली. काही म्हणतात, सगळे पैसे संपतील, शहाणा नाही तो.
काही म्हणतात, तो आता मोठं काम करेल. मंगलची गोष्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली. Instagram reel, YouTube short, Facebook post, सगळीकडे मंगल सरोज. काही ट्रोलर्स म्हणाले, हे खोटं नाही, ड्रीम इलेव्हनची मार्केटिंग ट्रिक आहे. ड्रीम11 कंपनीने स्वतः जाहीर केलं आहे, हो, मंगल सरोज हा खरा विजेता आहे. यामध्ये आपण काय शिकायचं आहे? नशीब कोणावर कधी येईल सांगता येत नाही. संधी मिळाली की वापरायची, पण जबाबदारीने. कोणतीही गोष्ट अति करू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे जरी तुमचं शिक्षण कमी असेल तरी मेहनतीने आणि योग्य निर्णयांनी यश नक्कीच मिळू शकतं. हा आहे मंगल सरोजचा प्रेरणादायी प्रवास. 39 रुपयापासून 4 कोटींचं स्वप्न सत्यात उतरवणारा एक सामान्य तरुण. ड्रीम इलेव्हनवर 4 कोटी रुपये मिळाल्यानंतर मंगल सरोजचा जीवन प्रवास आता कसा चालू आहे? पैसे आले, प्रसिद्धी मिळाली, पण त्याच्यासोबत आली ती जबाबदारी, टॅक्स आणि काळजी. आज आपण जाणून घेणार आहोत पैसे जिंकल्यानंतर याचं नेमकं काय झालं. मंगलचा SMS आला, 4 कोटी, पण पैसे मिळण्यासाठी बँकेचे दरवाजे ठोकावे लागतील. KYC प्रक्रिया, PAN card, Aadhaar card update. Bank manager स्वतःने त्याला मदत केली. तू गावाचा अभिमान आहेस. बँकेत गर्दी, सगळे विचारतात, मंगल, आमच्यासाठी काय? पैसे आले, आता 4 कोटी पूर्ण नाही. सरकारने घेतले 1 कोटी 20 लाख TDS. त्याला मिळाले सुमारे 2 कोटी 80 लाख रुपयाच्या आसपास. तेव्हा त्याला कळले, पैसे मिळाले म्हणजे सगळं संपलं नाही, खरी सुरुवात आता आहे. मंगल तिथं आधी गरीब म्हणून दुर्लक्षित होता. आता तिथे आज लोक त्याच्या पाया पडतात. आपल्याला गावातला अब्जाधीश म्हणतात. मित्र म्हणतात, भाऊ, पार्टी दे. पण काही जण म्हणतात, माझं कर्ज फेड. मंगल विचारतो, हे सगळं खरं आहे का? फेसबुकवर त्याच्या नावाने पेज तयार झाले. इंस्टाग्रामवर त्याच्या रील्स व्हायरल झाल्या. यूट्यूबवर मंगल सरोज बायोग्राफी या नावाने झणझणाट व्हिडिओज. अचानक एक अनोखी प्रसिद्धी मिळाली, पण त्याच्यासोबत आला तो ट्रोल्स आणि निगेटिव्हिटी. मंगलने त्या पैशांचं काय केलं? सर्वप्रथम एक गावामध्ये त्याच्या स्वतःसाठी एक पक्कं घर बांधायला घेतलं. त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी वेगळा फंड तयार केला आणि आईवडिलांसाठी नवा फॅन, फ्रीज, TV खरेदी करून दिला. एक लहानशी दुचाकी घेतली. आता प्रवास आरामात, पण अजूनही काही मोठी गाडी घेतलेली नाही. कारण तो म्हणाला, हे सगळं क्षणिक असू शकतं.
टीव्ही रिपोर्ट्स आले, लाईव्ह मुलाखती. मंगलजी, आता तुम्ही काय करणार? Dream11चा पुढचा प्लॅन काय आहे? शेअर मार्केटमध्ये गुंतवणार? प्रश्नांचा ढीगभर. कधीकधी तो मनातून थकला होता. मंगल म्हणतो, मी अजूनही सामान्य माणूसच आहे. सहसा जिंकल्यानंतर काय होतं? नातेवाईक वाढतात, मित्र अचानक जवळ येतात, अनोळखी फोन येतात, नवरा बना दो. बोगस कंपन्यांचे कॉल, साहेब तुम्ही गुंतवा ₹10 लाख. मंगलने सर्वात आधी घेतली वकील आणि आर्थिक सल्लागाराची मदत. यासाठी समाजासाठी बी सुद्धा सरोजने काय केलंय? मंगलच्या मनात आता एक विचार पक्का होता. गावात एक डिजिटल लायब्ररी तयार करायची. मुलांना शिकता यावं, इंटरनेट मिळावं, गाव पुढं जावं. मी शिकलो नाही, पण माझ्या गावातल्या पोरांना थांबू देणार नाही. हे खरे परिवर्तन. Dream11वर सगळ्यांना 4 कोटी मिळत नाही. हे नशीब, योग्यता आणि संयमाचं मिश्रण आहे. मंगल सरोज त्याच्या यशामागे आहे जिद्द, प्रयत्न आणि योग्य वेळी घेतलेला निर्णय. त्याच्या गोष्टीवर विश्वास ठेवावा का? हो, पण डोळसपणे आणि शिकण्याची वृत्ती ठेवून. 39 रुपयाने सुरू झालेली ही गोष्ट आता समाज परिवर्तनाच्या दिशेने वळते आणि ही केवळ विजयाची गोष्ट नाही, तर एक सुरुवातच आहे. मंगल सरोज, आता तुमचं नाव हे इतिहासात जाईल. धन्यवाद.